मित्रांनो नमस्कार, जय हिंद. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जिल्हा विशेषबद्दल माहिती घेणार आहे. मी बोर्डावर 22 पॉईंट लिहिलेले आहेत. हे 22 पॉईंट तुमच्यासाठी खूप खूप महत्त्वाचे आहेत. तसेच अजून एक 10 ते 12 पॉईंट्स अजून आहेत जे की करंटली अपडेटेड करायला पाहिजे, ते देखील पॉईंट देतो. म्हणजे तेवढं जरी केलं, ओके, तर तुमचा जिल्हा विशेषचा जो मोठा प्रश्न आहे तो जवळपास सुटून जाईल. ओके, आणि जिल्हा विशेषवर जे 3 ते 5 प्रश्न येतात ते इथून कव्हर होऊ शकणार आहेत. ओके, माझ्याकडे सध्या पालघर जिल्हा विशेष माहिती आहे, नोट्स आहेत, हे मी तुम्हाला आपल्या DEAR POLICE टेलिग्रामवर देईन. तसेच माझ्याकडे मुंबईचे पण आहेत, त्याच्यावर जरा काम चालू आहे, ते पण तुम्हाला देऊन टाकेन. तसेच जर ठाणा किंवा अजून इतर काही भेटलं तर ते देखील तुम्हाला आपल्या DEAR POLICE YouTube चॅनलवर उपलब्ध करून देतो. तर आपण हे 22 पॉईंट प्लस अजून 7 ते 8 पॉईंट काय आहेत हे समजून घेऊया. ह्याच्यावर 100% प्रश्न येतात. तर आपला पहिला पॉईंट आहे बघा, स्थापना. म्हणजे तुम्ही ज्या जिल्ह्यात फॉर्म भरलेला आहे, ज्या घटकात फॉर्म भरलेला आहे त्याची स्थापना कधी झालेली आहे ते पण तुम्हाला सांगायचं आहे. उदाहरणार्थ मीरा भाईंदर, वसई विरार ह्या आयुक्तालयाला जर तुम्ही फॉर्म भरलेला असेल तर त्याची स्थापना कोणत्या दिवशी झालेली आहे, तारीख व वर्ष हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. ठीक आहे. त्यानंतर क्षेत्रफळ. आता जे आयुक्तालयाला फॉर्म भरतात ना त्यांना शक्यतो क्षेत्रफळाशी संबंधित प्रश्न येत नाही, कारण आयुक्तालय हा कसा 2-3 जिल्ह्यांचा बनून देखील येतो. जसा आता मीरा भाईंदर आहे तो काय केलेला आहे, पालघर आणि ठाणा असा दोन्ही मिळून तयार झालेला आहे. तर त्यामुळे तुम्हाला फक्त जर माहिती ठेवली तर ठेवा, नाहीतर नाही ठेवली तरी चालेल. म्हणजे ठाण्याचं क्षेत्रफळ किती आहे आणि पालघरचं क्षेत्रफळ किती आहे ही थोडीशी माहिती ठेवा, अन्यथा नाही ठेवली तरी आयुक्तालयाला चालून जाईल. बाकी जिल्ह्याला ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांना नक्कीच माहिती ठेवावी लागणार आहे. ठीक आहे, त्या जिल्ह्याचे क्षेत्रफळ किती. त्यानंतर तुम्हाला माहिती ठेवायची आहे त्या जिल्ह्याचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे, म्हणजे कोणत्या तालुक्याच्या ठिकाणी आहे. शक्यतो सगळे जिल्ह्याचे जे मुख्यालय आहेत ते त्या तालुक्यामध्येच येत असतात. उदाहरणार्थ पालघर जिल्हा, तर पालघर जिल्ह्याचे मुख्यालय पालघर तालुक्यातच आहे असं आहे. नेक्स्ट आहे तालुके. तुम्ही ज्या घटकात फॉर्म भरलेला आहे त्या घटकात एकूण किती तालुके आहेत हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. नेक्स्ट आहे MNCs. MNCs म्हणजेच काय, महानगरपालिका. तुमच्या जिल्ह्यामध्ये महानगरपालिका आहेत का, आहेत तर किती आहेत आणि त्यांची स्थापना कधी कधी झालेली आहे, थोडंसं माहिती ठेवा जर लेटेस्ट असेल तर. उदाहरणार्थ इचलकरंजी लेटेस्ट आहे, त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. पालघरला वसई विरार एकमेव आहे, त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. ठाण्याला 5 ते 6 आहेत, त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे.
मुंबईला एकच आहे, बृहन्मुंबई महानगरपालिका 1888, ती लक्षात ठेवली पाहिजे. ओके, त्यानंतर तुमच्या जिल्ह्यामध्ये नगरपालिका आहेत का, नगरपालिका आहेत तर किती आहेत ते लक्षात ठेवा. त्यानंतर पंचायत समिती आहे का, तर किती पंचायत समिती आहे ते लक्षात ठेवा. त्यानंतर तुमच्या ह्याच्यामध्ये लोकसभा संघ आहे का, आणि जर असेल तर ते कोणाला राखीव आहे का. उदाहरणार्थ आपल्याकडे 48 लोकसभा संघ आहे, त्यापैकी काही ST आणि SC यासाठी राखीव ठेवण्यात आलेले आहेत, तर ते तुम्हाला माहीत असलं पाहिजे. उदाहरणार्थ आपला पालघर जिल्हा हा एक लोकसभा संघ आहे, ST साठी राखीव आहे. ओके, त्यानंतर तुमच्या जिल्ह्यामध्ये विधानसभा आहेत का, आहेत तर किती आहेत, त्याच्यासाठी पण काही राखीव आहेत का, ही माहिती थोडं ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमच्या जिल्ह्याचे लगतचे जिल्हे आणि त्याला जर राज्य आहे का हे लक्षात ठेवायचं आहे. उदाहरणार्थ जे बॉर्डर आपला महाराष्ट्र आहे त्या बॉर्डरच्या इथे राज्य देखील आहेत. उदाहरणार्थ पालघरला गुजरात आहे, त्यानंतर नंदुरबारला गुजरात लागतोय, या साईडला छत्तीसगड लागतोय, गडचिरोली आणि गोंदियाला. तर ते तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, लगतचे जिल्हे व राज्य. आणि ते पण कसं माहिती आहे का, घड्याळानुसार. म्हणजेच काय, घड्याळानुसार म्हणजे घड्याळचा आकडा असा फिरतो ना, तशा प्रकारे तुम्हाला माहित पाहिजे की बाबा ह्या साईडला कुठला आहे, ह्या साईडला कुठला आहे, म्हणजेच काय उत्तरेला कुठला आहे, पूर्वेला कुठला आहे, पश्चिमेला कुठला आहे, दक्षिणेला कुठला आहे, या सगळ्या प्रकारे माहित असलं पाहिजे, घड्याळानुसार माहिती पाहिजे. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे सीमेवरील गाव, म्हणजे समजा छत्तीसगड ह्याला जो शेवटचा गाव असेल गडचिरोलीचा तो लक्षात पाहिजे. त्यानंतर MPची लागते, त्यावर लक्षात असलं पाहिजे. त्यानंतर पालघरचं लागते ते लक्षात असलं पाहिजे. तर जे लागते त्यांनी लक्षात ठेवा, नाहीतर त्यांनी स्किप करा. ओके, नेक्स्ट आहे की सर्वाधिक व सर्वात कमी क्षेत्रफळ असलेला तालुका कोणता. तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरलेला आहे त्या जिल्ह्यामधला सर्वात मोठा तालुका कोणता, सर्वात लहान तालुका कोणता क्षेत्रफळानुसार. आणि सर्वात महत्त्वाचं इथे एक पॉईंट द्यायचा राहिला, जनगणना देखील तुम्हाला लक्षात ठेवावी लागेल की त्या जिल्ह्यामध्ये लोकसंख्या किती आहे, लोकसंख्येची घनता किती आहे, स्त्री व पुरुष शिक्षणाची टक्केवारी आणि आकडेवारी कशी आहे. नेक्स्ट आहे 13वा पॉईंट, तुमच्या जिल्ह्यामध्ये एखादी आदिवासी जमात आहे का, काही विशेष आहे का, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर तुमच्या जिल्ह्यात एखादं नृत्य, एखादं संस्कृती किंवा शैली असं काही विशेष आहे का, हे तुम्हाला लक्षात ठेवलं पाहिजे किंवा माहिती काढली पाहिजे. नेक्स्ट आहे तुमच्या जिल्ह्यामध्ये एकूण पोलीस ठाणे किती. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट हा पॉईंट आहे, हा पॉईंटवर प्रश्न येतोच की तुमच्या जिल्ह्यामध्ये पोलीस ठाणे किती आहे ती माहिती काढा. त्यानंतर तुमच्या जिल्ह्यात नॅशनल हायवे जाते का, राष्ट्रीय महामार्ग जाते का, जाते कोणत्या क्रमांकाचं जाते हे लक्षात असलं पाहिजे. त्यानंतर तुमच्या जिल्ह्यामध्ये एकूण किती RTO आहेत हे देखील तुम्हाला लक्षात असलं पाहिजे. नेक्स्ट आहे, तुमच्या जिल्ह्यामध्ये एखादा प्रकल्प आहे का, काहीतरी विशेष असं प्रकल्प, जसं की जलऊर्जा प्रकल्प आहे, औष्णिक ऊर्जा प्रकल्प आहे का, अणुऊर्जा प्रकल्प आहे का, असं काही प्रकल्प आहे का विशेष, ते तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. नेक्स्ट आहे समाज सुधारक. तुमच्या जिल्ह्याला कोण महान किंवा कोण थोर व्यक्ती लागून गेलेले आहेत का, ज्यांचा जन्म त्या जिल्ह्यामध्ये झालं, ज्यांनी विशिष्ट कार्य केलेलं आहे, असे समाज सुधारकांबद्दल तुम्हाला माहीत असलं पाहिजे. तुमच्या जिल्ह्याचा थोडासा इतिहास माहीत असलं पाहिजे, भूगोल माहीत असलं पाहिजे. भूगोल म्हणजे राजकीय भूगोल, नैसर्गिक भूगोल हा तुम्हाला माहीत असलं पाहिजे, कारण सगळ्या जिल्ह्याचा वेगवेगळा इतिहास आणि वेगवेगळा भूगोल आहे. ओके, तर तेवढी थोडीशी तुम्हाला माहिती जी आहे ती इथे साठवावी लागणार आहे. नेक्स्ट आहे, तुमच्या जिल्ह्यामध्ये काही विशेष असं आहे का सांगण्यासारखं, जसे की राष्ट्रीय उद्याने आहेत का, किंवा अभयारण्य आहेत का, किंवा पर्यटन स्थळ आहेत का, किल्ले आहेत का, डोंगर आहे का, नद्या आहेत का, नद्या आहेत तर कोणत्या आहेत, कुठून त्यांचा उगम होतो, कुठे जाऊन मिळतात, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या काही विशेष पॉइंट्समध्ये येतात. म्हणजे तेच झालं तुमचं भूगोल बद्दल तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. आणि नेक्स्ट आहे जो व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट आहे तो करंट इव्हेंट, म्हणजे तुमचा जिल्हा कशा संदर्भात चर्चेत आहे का, उदाहरणार्थ काहीतरी बक्षीस मिळालेलं आहे का, कुठेतरी रँक मिळालेला आहे का, कुठेतरी काहीतरी अधिवेशन किंवा काहीतरी कार्यक्रम होणार आहे का जे की इंटरनॅशनल लेवलला चर्चेत आहे, असं जर काहीतरी असेल तर तुम्हाला ते माहीत असणं गरजेचं आहे. आता मी जे पालघरचे नोट्स काढले त्याच्यामधून तर मला 22च पॉईंट मिळालेले आहेत. अजून जर काही पॉईंट्स महत्त्वाचे असतील आणि तुम्हाला माहीत आहे पण माझ्याकडून लिहिले गेले नाही किंवा बोलले गेले नाहीत तर तुम्ही कमेंटमध्ये लिहू शकता. आणि मला जरी अजून काहीतरी माहिती देण्यासारखी वाटली तर नक्कीच मी कमेंटमध्ये पिन करून ठेवेन, ती पण माहिती तुम्ही अद्ययावत करणं गरजेचं आहे. आता नेक्स्ट पाहूया की अजून 8 अत्यंत महत्त्वाचे जे की करंटली आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे ती माहिती काय आहे. नेक्स्ट कणखणीत 10 प्रश्न असे की ह्याच्यावर कंपल्सरी 1 ते 2 प्रश्न येतातच. पहिलं आहे, तुमच्या जिल्ह्यातले पालकमंत्री कोण आहेत हे तुम्हाला माहीत आहे का? नेक्स्ट, तुमच्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कोण आहेत त्यांचं नाव हे माहीत आहे का? नेक्स्ट आहे, तुमच्या जिल्ह्यातील पोलीस अधीक्षक जर आयुक्तालय असेल तर आयुक्त कोण आहेत हे तुम्हाला माहीत आहे का? त्यानंतर तुमच्या जिल्ह्यातील महापौर कोण आहे हे तुम्हाला माहीत आहे का?
त्यानंतर जिल्हा परिषद अध्यक्ष कोण आहेत हे तुम्हाला माहीत आहे का? त्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे CEO हे कोण आहेत हे तुम्हाला माहीत आहे का? त्यानंतर MNC म्हणजेच महानगरपालिका आयुक्त कोण आहेत हे तुम्हाला माहीत आहे का? जर तुमच्या जिल्ह्यात एकच किंवा दोन महानगरपालिका असेल तरच लक्षात ठेवा, अन्यथा जर 3, 5 असे असतील तर ते वगळा, कारण एवढ्या महानगरपालिकेचे विचारणार नाही. आता पालघर जिल्ह्यात एकच महानगरपालिका आहे, वसई विरार महानगरपालिका, म्हणून पालघरवाल्यांनी वसई विरार महानगरपालिकेबद्दल माहिती ठेवली पाहिजे. तसंच मुंबईचं पण आहे. ओके, त्यानंतर तुम्हाला अतिमहत्वाचे हे 3 प्रश्न आहेत. तुमचा जिल्हा कोणत्या पोलीस परिक्षेत्रात येते किंवा कोणत्या विभागात येते, त्या विभागाचे आयुक्त किंवा पोलीस परिक्षेत्राचे अधिकारी कोण आहेत? उदाहरणार्थ आपला पालघर जिल्हा हा कोकण परिक्षेत्र किंवा कोकण विभागीय आयुक्तांच्या अंडरमध्ये येतं, तर त्यामुळे त्यांची माहिती म्हणजेच कोकण परिक्षेत्राचे अधिकारी कोण आहेत, म्हणजेच यांना इंग्लिशमध्ये आपण IG म्हणतो. ओके, हे कोण आहेत, इन्स्पेक्टर जनरल कोण आहेत त्या विभागाचे, हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. तसेच विभागीय आयुक्त कोण आहेत जे ॲडमिनिस्ट्रेशन सांभाळतात ते तुम्हाला माहीत असलं पाहिजे. आणि 10वा जो पॉईंट आहे ना तो व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट पॉईंट आहे, तो म्हणजे तुमच्या जिल्ह्यातील किंवा राज्यातील पहिले असं जी काही घटना आहे ती घटना तुम्हाला लक्षात ठेवायची आहे, माहिती काढायची आहे, कारण त्याच्यावर प्रश्न विचारले जाण्याची शक्यता जास्त असते. ओके, उदाहरणार्थ एखादा इव्हेंट हा पहिल्यांदाच तुमच्या जिल्ह्यामध्ये घेतला जाणार आहे किंवा घेतला गेला होता, तर त्याची माहिती ही तुम्हाला असलीच पाहिजे. मला असं वाटते या व्हिडिओच्या माध्यमातून मला जे काही नोट्स तुम्हाला द्यायचे ते नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचलेले आहेत. आता तुमचं काम आहे की हे पॉइंट्स घ्या आणि ह्यांना लगेच अपडेट करून घ्या, दुसरं काहीही करायची गरज नाही. माझी गॅरंटी आहे तुमचे 3 ते 5 मार्क इकडे फिक्स होतील. 100 पानी पुस्तक मिळते, ते 100 पानी पुस्तक वाचायची आवश्यकता नाही, उगाचच बर्डन घ्यायचं नाही. बस हे 22 आणि 10 पॉइंट हे अद्ययावत करून घ्या, अपडेटेड करून घ्या, बघा तुमचे मार्क कसे खणखणीत फिक्स होऊन जातात. ओके, आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी काय करायचंय, DEAR POLICE YouTube channel subscribe करून ठेवायचा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Thank you, Jai Hind.